जाणीव. बादशहाच्या गुलामांनी कधी समुद्राची यात्रा केलीच नव्हती. त्यामुळे त्यांनी कधी समुद्र कसा असतो, त्याची खोली काय असते याची माहिती नव्हती. बादशहा समुद्रयात्रा करत असे, मात्र गुलामांना कधीच समुद्रावर नेत नसे. एकदा बादशहाने गुलामांना समुद्रयात्रा घडविण्याचे ठरविले. त्याप्रमाणे एका गुलामाला त्याने जहाजावर बरोबर घेतले. चहुदिशेला पाणीच पाणी बघून गुलाम भयभीत झाला आणि मोठमोठ्याने ओरडू लागला. जहाजावरील लोकांनी त्याला समजावून सांगितले की घाबरण्याची काहीच गरज नाही, आपण जहाजावर सुरक्षित आहोत. परंतु त्याचा विश्वास बसेना. तो सतत ओरडत राहिला. हे पाहून बादशहाने नाराज होऊन जहाजाच्या खलाशांना सांगितले की काहीही करा, पण या गुलामाचे ओरडणे बंद करा. खलाशांनी पण त्याचे ओरडणे बंद व्हावे म्हणून प्रयत्न केले, समजावून सांगितले, वेगवेगळी आमिषे दाखविली, पण हा गुलाम काही गप्प बसेना. तेव्हा जहाजावरील एक वृद्ध खलाशी बादशहाकडे गेला आणि म्हणाला, हुजूर, मला परवानगी द्या, मी याला गप्प बसवतो. बादशहाने परवानगी दिली. त्या वृद्धाच्या सांगण्यावरून त्या गुलामाचे दोन्ही हात व पाय बांधण्यात आले व पायाला दोरी बांधून त्याला जहाजावरून पाण्यात लटकविण्यात आले. काही क्षण पाण्यात घालवायचे आणि दोरीने पुन्हा जहाजावर ओढून घ्यायचे असा प्रकार केला. पाच सहा वेळेला गटांगळ्या खाऊन झाल्यावर त्याला जहाजावर घेतले. वर आल्यावर त्याला मुक्त केले. पण तो गुलाम एका कोपऱ्यात जाऊन गप्प बसला. हे पाहून सर्व चकित झाले. बादशहाने वृद्ध खलाशाला विचारले की आता हा गप्प कसा झाला? खलाशी उत्तरला, हुजूर, आधी तो समुद्रात बुडण्याचे दुःख काय असते हे जाणून घेत नसता नुसता ओरडत होता. पण आता त्याला बुडणे म्हणजे काय असते या प्रकाराची जाणीव झाली आहे, म्हणून तो गप्प आहे. त्याच्या शांततेचे कारण त्याला झालेली दुःखाची जाणीव. त्या मानाने इथे त्याला सुख मिळत आहे ते तो अनुभवत आहे. तात्पर्य, दुःखानंतर येणाऱ्या सुखाला किंमत असते, कदर केली जाते. दुःख मिळाले नाही, सहन केले नाही तर सुख काय असते हे सांगून सुद्धा समजत नाही.